नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर स्वागत करतोय तुमचं Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय म्हणजेच जी एम सी भरती दोन हजार पंचवीस सोलापूर जिल्ह्याची. आणि नक्कीच या भरती प्रक्रियेमध्ये पद असणारे चतुर्थ श्रेणी कर्मचारी, पात्रता अवघी दहावी पास. नक्कीच विद्यार्थी दृष्टिकोनातून एक महत्त्वपूर्ण अशी एक जाहिरात आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे बारा नोव्हेंबर ही अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. त्यामुळे साधारणतः पाच ते सात दिवस तुमच्या हातामध्ये आहेत. तुम्ही लागलीच आता आपलं काय करायचं आहे, अर्ज प्रक्रियेला सुरुवात करायची किंवा त्या संदर्भात कारवाई करायला सुरुवात करायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, अनेक विद्यार्थी असतील यासाठी पात्र असणार आहेत, त्याच्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमचे मित्रमैत्रिणी असतील, नातलग असतील यांच्यापर्यंत शेअर करणं गरजेचं आहे, जेणेकरून या प-, भरती प्रक्रियेमध्ये त्यांना समाविष्ट होता येईल. चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि माहिती जर संपूर्ण आवडली असेल तर लाईकच्या स्वरूपात प्रतिक्रिया द्यायला विसरायचं नाही. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर सरळ सेवा महानगरपालिका पदभरतीची तयारी करत असाल तर ही बॅच तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त अशी आहे. ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची असणारी बॅच नुकत्याच सरळ सेवा महानगरपालिका पदभरतीच्या तयारीसाठी ही बॅच खूप उपयुक्त अशी ठरणार आहे. आवश्यक असणारे विषय आणि मार्गदर्शन करणारी सर्वोत्तम टीम अगदी T C S I B P S pattern नुसार. बाकी सर्व बॅचची वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहेत. अगदी माफक दरामध्ये ही बॅच तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. मग करायचंय काय, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करायचे, संपूर्ण माहितीची पूर्तता करून घ्यायची. नक्कीच तुम्हाला ही बॅच खूप उपयुक्त आणि मार्गदर्शक ठरेल, यातील मात्र शंका नाही. पहा, जाहिराती संदर्भामध्ये आपण चर्चा करूयात. मी सांगितल्या पद्धतीने विविध जी पदं आहेत यामध्ये कोणकोणती पदं आहेत, तर एका कॉलममध्ये पद क्रमांक, पदाचे नाव आणि पदसंख्या, बरोबर. चतुर्थ श्रेणी संवर्ग गट ड चे असणारे हे पद, कक्ष सेवक साधारणतः एकशे तेवीस पदं आहेत, बाह्य रुग्ण विभाग सेवक नऊ पदं आहेत, शिपाई तीन, माळी एक, पंप सहाय्यक एक, क्ष किरण सेवक एक, प्रयोगशाळा सेवक दोन, चतुर्थ श्रेणी कर्मचारी दोन, रोगवाहक एक, बंदिस्त तीन, त्यानंतर परिचारिका समूह विभाग सेवक यांची तीन पदं आहेत, भांडार सेवक दोन, मोस्ट मॉर्टन रूम परि परिचर याची दोन पदं आहेत. एकूण एकशे त्रेपन्न पदं असणारी ही भरती. आता यामध्ये अट तर सांगितलेली आहे तुम्हाला, दहावी पास, आणखीन बऱ्याचशा गोष्टी आहेत. शैक्षणिक पात्रता दहावी पास, वयाची अट जर बघायला गेलं तर बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ते अडोतीस वर्षापर्यंत असणं गरजेचं आहे आणि राखीव प्रवर्ग यांच्यासाठी पाच वर्षाची सूट असणार आहे, बरोबर. नोकरीचं ठिकाण सोलापूर, खुल्या वर्गासाठी फी असणारे एक हजार रुपये, राखीव प्रवर्ग यांच्यासाठी नऊशे रुपये. अर्ज करण्याची पद्धत आहे ऑनलाईन. शेवटची तारीख नोट डाऊन करून घ्या, बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आता प्रत्यक्ष जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याची पीडीएफ तुमच्या समोर सादर करतोय, म्हणजे तुम्हाला प्रत्यक्षात ही जाहिरात समजून येईल काय माहिती दिलेली आहे. बघा, यामध्ये एक एक गोष्ट आपण समजून घेऊया. संचालनालय वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई, चतुर्थ श्रेणी कर्मचारी गट ड संवर्ग पदभरती माहिती पुस्तिका दिलेली आहे. याच्यामध्ये ही ईमेल I D लक्षात राहू द्या. संकेतस्थळ तुम्हाला खूप गरजेचं पडेल, हे संकेतस्थळ नोट डाऊन करा, म्हणजे तुम्हाला या जाहिरातीवरती सगळ्या गोष्टी पाहता येतील तुम्हाला. आता यामध्ये दिलेले आहे बघा, गट ड चतुर्थ श्रेणी संवर्ग ऑनलाईन स्पर्धात्मक परीक्षा दोन हजार पंचवीस. यामध्ये ऑनलाईन अर्ज करायला तसं पाहायला गेलं तर साधारणतः वीस ते पंचवीस दिवसाचा कालखंड उलटून गेलेला आहे, पण अर्जाची डेट जवळ येत चाललेली आहे बारा अकरा दोन हजार पंचवीस. कधीपर्यंत शुल्क भरण्याचं तेही सांगितलंय. परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र कधी उपलब्ध होईल, परीक्षेच्या आधीच सात दिवस अगोदर. या वेबसाईट मी मगाशी सांगितलं तुम्हाला खूप महत्वाचे आहेत, अर्ज करण्यासाठी खूप उपयुक्त ठरेल, किंवा ही पीडीएफ ही तिथंच उपलब्ध मिळेल, जेणेकरून तुम्हाला ही सगळी जाहिरात समजून येईल. यामध्ये सगळ्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत, हॉल तिकीट कधी उत्पन्न उपलब्ध होईल वगैरे वगैरे. चला, बाकीचे ही तर महत्वाची गोष्ट आहे की तुमची जी एक्झाम होणार आहे परीक्षा ही कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट ऑनलाईन पद्धतीने ही एक्झाम होणार आहे. साधारणतः पुढे त्याचं स्वरूप काय ते पण दिलेलं आहे, नॉर्मलायझेशन केलं जाईल हे पण दिलेलं आहे. तो पुढे बाकीच्या आपण सगळ्या गोष्टी त्या जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या आहेत. साधारणतः कोणत्या पदांची ही जाहिरात आहे त्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण पीडीएफ आहे, माहिती पुस्तक आहे, यामध्ये बऱ्याचशा गोष्टी नमूद केलेल्या आहेत. आपल्या दृष्टिकोनातून ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या गोष्टी आपण पाहून घेऊयात. बाकी तुम्ही त्या वेबसाईटवरून ही पीडीएफ डाउनलोड करा, तुम्हाला सगळ्या डिटेल समजून जातील. ठीक आहे, याचे काही अटी शर्ती आहेत, पात्रता आहे, त्या सगळ्या गोष्टी मी अगोदरही सांगितलेल्या आहेत, पुढेही तुम्हाला याचा उपयोग होणार आहे. सगळ्या तुमच्या डॉक्युमेंटच्या असेल, नॉन क्रिमिनल असेल, डोमसाईल असेल, या सगळ्या गोष्टी तिथं नमूद केलेल्या आहेत. आरक्षणाविषयीचे सगळे नियम, अटी, शर्ती सगळ्या गोष्टी इथं दिलेल्या आहेत, तुम्हाला समजून येतील. बाकीच्या सगळ्या गोष्टी हा त्या तुम्हाला एज क्रायटेरिया मी अगोदर सांगितलेला आहे. पाच वर्षाची सूट म्हणजे साधारणतः बे बे त्रेचाळीस वयापर्यंत तुम्ही ते मागास प्रवर्गा प्रवर्गासाठी ही अर्ज प्रक्रिया करता येणार आहे. बाकी सगळ्यांसाठीची अर्ज प्रक्रिया दिले म्हणजे वयाची अट दिलेली आहे. बाकी ऑनलाईन कॉम्प्युटर बेस्ड पद्धतीने असणारी ही एक्झाम पद्धत, बाकी सगळे नियम अटी शर्ती तुम्हाला समजेल. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, त्या दिलेल्या वेबसाईटवरती जाऊन पी डी एफ डाउनलोड करणं, अर्ज प्रक्रिया समजून घेणं. साधारणतः आज सात तारीख आहे, पाच दिवस तुमच्या हातामध्ये आहेत अर्ज करण्यासाठी. शैक्षणिक पात्रता नगण्य अशी आहे, त्यामुळे अनेक विद्यार्थी मित्र या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहेत. नक्कीच तुमच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. माहिती आवडली असेल तर लाईकच्या स्वरूपात प्रतिक्रिया जरूर द्या. अनेक तुमचे नातलग असतील, मित्रमैत्रिणी असतील, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून या भरती प्रक्रियेमध्ये त्यांना समाविष्ट होता येईल. चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर थांबतोय इथं. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण जाहिरात अपडेट घेऊन. Good bye and take care.